नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, पिकाला नायट्रोजन उपलब्ध करून देण्यासाठी युरिया या खताचा आपण जास्त प्रमाणात वापर करत असतात, कारण यात सेहेचाळीस टक्के नायट्रोजन हा अमाइड फॉर्ममध्ये उपलब्ध असतो. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पिकाला युरिया कर कसा लागू होतो, त्याचप्रमाणे ओरिजिनल आणि डुप्लिकेट युरिया हा कसा ओळखायचा आणि युरिया वापरण्याचे फायदे आणि नुकसान याबद्दल सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण जमिनीमध्ये युरिया टाकतात तेव्हा या युरियाची सायकल सुरू होते, तर चार पाच दिवस ही चालत असते व या सायकलचा वेळ जमिनीच्या आर्द्रतेवर अवलंबून असतो. नायट्रोजनची सायकल काय आहे तर त्याबद्दल बघूयात. शेतकरी मित्रांनो, युरिया हा अमाइड फॉर्ममध्ये असतो व एन्झाईम्सच्या माध्यमातून हा युरिया अमोनिकल फॉर्ममध्ये रूपांतरित केला जातो व अमोनिकल फॉर्ममध्ये असलेले नायट्रोजन हे जीवाणूंच्या माध्यमातून नायट्रेट या फॉर्ममध्ये कन्व्हर्ट केले जाते आणि नायट्रेट फॉर्ममध्ये असलेले नायट्रोजन हे पिकाला लागत असते. हा नायट्रोजन मुळांद्वारे पिकामध्ये पुरवला जातो. शक्यतो युरिया हा जमिनीमधूनच आपण पिकांना द्यावात. शेतकरी मित्रांनो, ओरिजिनल युरिया ओळखण्याच्या दोन पद्धती आहेत. तर त्यातील एक म्हणजे एका ग्लासमध्ये थोडे पाणी घेऊन त्यामध्ये थोडा युरिया मिक्स करायचा. जेव्हा हे पाणी आणि युरिया एकरूप होतात आणि त्याचबरोबर तो ग्लास जर थंड झाला तर तो ओरिजिनल युरिया असतो. तसेच शेतकरी मित्रांनो, युरिया तव्यामध्ये टाकून तो गरम करायचा. जर त्याचं लगेच पाणी झालं आणि बाष्पीभवन होऊन ते पूर्ण उडून गेलं तर ते ओरिजिनल युरिया आहे आणि जर तो काही प्रमाणात जळाला किंवा मग करपून गेला तर तो डुप्लिकेट युरिया आहे असं समजून जायचं. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस युरियाचा वापर करून पण त्याचा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर त्याचं कारण असं आहे की कोणत्याही पिकाला खत लागू होण्यासाठी जीवाणूची गरज असते. जेव्हा आपण युरिया जमिनीत टाकतो तेव्हा मातीतल्या सोल्युबल कार्बनचं प्रमाण हे कमी होत असतं आणि हे जीवाणूचं अन्न असल्यामुळं तिथं जीवाणू मरून जातात, त्यामुळे हे खत आपल्या पिकावर लागू होत नाही. शेतकरी मित्रांनो, आता बघूयात यु युरियाचे फायदे कशा प्रकारे आहेत. शेतकरी मित्रांनो, युरिया हे हरितद्रव्याची निर्मिती करतं व पिकाची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढून पीक जास्तीत जास्त अन्न तयार करत असतं. त्यामुळे युरिया हा वाढीच्या अवस्थेमध्ये दिला जातो. त्यानंतर पिकाला नवीन फांद्या फुटतात, तसेच फुटव्यांची संख्यासुद्धा वाढते. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, झाडाची जी उंची आहे तर ती देखील या युरियामुळे वाढत असते. तसेच पिकातील प्रोटीन वाढते आणि पिकाचा सर्वांगीण विकाससुद्धा होत असतो. शेतकरी मित्रांनो, युरियाचे नुकसानसुद्धा आहेत. युरिया वापरल्याने जीवाणूचे प्रमाण हे कमी होत असते. तसेच जे मित्रजीव आहेत म्हणजेच की गांडूळ किंवा मग इतर जीव, तर त्यांच्या अंगावर हा युरिया जर पडला तर ते मरून जातात. तसेच आपण जर जास्त प्रमाणात युरिया टाकला तर पिकाची कायिक वाढ जी आहे तर ती होत असते व त्यामुळे फूल आणि फळ कमी लागतात, त्यामुळे आपले उत्पादनसुद्धा कमी होत होण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण जेव्हा युरिया ओल्या परिस्थितीमध्ये टाकला तर ते पान किंवा पीक जळण्याची शक्यता असते. यानंतर बघूयात युरिया वापरताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजेत. तर जेव्हा फुलधारणा होत असते तर अशा वेळी युरियाचा जर आपण वापर केला तर त्यामुळे फुलगळसुद्धा होऊ शकते. त्यानंतर जेव्हा ब्लाईटचं प्रमाण वाढतं किंवा बुरशी येत असते पिकामध्ये तर अशा वेळी युरियाचा वापर आपण करू नयेत. आपण जेव्हा युरियाचा वापर करतात तेव्हा जमीन ही ओली असावी. कोरड्या जमिनीत जर आपण युरियाचे वापर केला तर ते तापमान जास्त असल्यामुळे बाष्पीभवन होऊन ते युरिया उडून जात असतो. शेतकरी मित्रांनो, युरियाचे स सल्फरसोबत जर आपण वापर केला तर तो जमिनीतच राहतो व वाया जात नाही, म्हणून आपण युरियासोबत सल्फरचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे युरिया या खताबद्दल आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.